बिटल शेळीपालन तुम्हालाही चालू करायचंय, पण पाट घ्यावी की शेळी हा प्रश्न तुम्हालाही पडलाय, तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, सांगायचं जर गेलं, आता ही पाट आहे, ही पाट जवळपास चार महिन्याची आहे. तर हिचं जे आपलं उत्पन्न आहे, जे प्रॉफिट चालू व्हायचं म्हटलं तर हिला जवळपास दीड वर्ष जातात. तर हिचा कालावधी जे राहतो तो खूप जास्त राहतो, त्याच्यामुळे हिचं जे प्रॉफिट असतं ते खूप उशिरा चालू होतात, तोपर्यंत सहनशक्ती आपली राहत नसते, तुमची असो या माझी असो राहत नाही. त्याच्यामुळं आता माझं जर सांगायचं गेलं, मी पहिल्यांदा एक बिटलच्या दोन शेळ्या आणल्या होत्या, त्या आपण गाभण म्हणून आणल्या होत्या, पण त्या शेळ्या निघल्या खाली. आता कसं आहे, तुम्हाला जर सांगायचं गेलं, तुम्ही जर बिटल शेळीपालन चालू करताय आणि तुम्हाला पाटी घ्याव्या की शेळ्या सुचत नाहीये, तर मी तुम्हाला सांगतो, जर तुमचं बजेट असेल एक दीड ते दोन लाख रुपये गुंतवायचे सगळ्यात पहिल्यांदा, तर तुम्ही एक मीडियम क्वालिटी मधल्या पंचवीस पंचवीस हजार रुपयांनी चार पाटी घ्या, एक लाख रुपये झाले. आणि दुसरी गोष्ट, आता शेळ्यांच्या जर किमती सांगायला गेलं बिटलच्या, तर पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये चार महिन्याच्या गाभण, साडेचार महिन्याच्या अशा भेटतात. तर काय करायचं, दोन शेळ्या त्याच्या घ्यायच्या, म्हणजे ते एक पंचेचाळीस पंचेचाळीस म्हणजे दोन लाखामध्ये तुमचं सरास एक चार शे पाटी आणि दोन शेळ्या असं तुमचं एक सुरुवात होते. मग सुरुवात झाल्यानंतर ज्यावेळेस ते शेळ्या वेतात, त्या वेल्यानंतर शेळ्याचं प्रॉफिट जे आहे ते जवळपास तीन महिन्यामध्ये चालू होतं. म्हणजे जर शेळ्या तुमच्या चार महिन्याच्या असतील तर एक अडीच ते तीन महिन्याची पिल्लं तुमची जवळपास विक्री होऊन जातात. मग मी म्हणतो दोन शेळ्यांना चार जरी पिल्ली झाली, ती एक बेसिक लेवल पंचवीसनच पकडा, पंचवीस हजार वीस हजारांनी जर पकडली तर चाळीस हजार रुपये एका शेळीकडनं आपल्याला उत्पन्न मिळतं, वीस हजारांनी पकडलं तर. मग ऐंशी हजार रुपये तुमचं चालू झाले. ऐंशी हजारामध्ये तुम्ही परत आणखी इन्व्हेस्टमेंट करू शकता, म्हणजे ह्यांचा खाद्याचा खर्च असू द्या किंवा पिल्लांचं पिल्लांचा खर्च असू द्या, त्याच्यातून निघून जातो. त्याच्यामुळे जे काही बाबा आपलं चलन फिरतं राहतं, त्याच्यामुळे आपल्याला पण बरं वाटतं आणि दीड वर्ष कसे जातात हे पण समजत नाही. त्यामुळे मित्रांनो, जे काय आहे ते आपल्यावरती डिपेंड आहे. तुम्ही जर स्टार्ट करत असाल तर एक दोन पाटीपासून स्टार्ट करा, एका शेळीपासून स्टार्ट करा, म्हणजे मिक्स आणा, जेणेकरून चलन फिरत राहते. आता मी जे स्टार्ट केलं होतं, आता माझे पिल्लं विक्रीसाठी आलेले आहेत, एक महिनाभरात माझी पिल्लं विक्री होऊन जातील. आता सध्या हे जे पिल्लू बघताय तुम्ही, वीस दिवसाचं पिल्लू आहे, अजून एक दीड महिना सांभाळलं की अडीच महिन्याचं पिल्लू झाल्यानंतर आपलं सेल होऊन जातं. त्याच्यामुळे चलन फिरतं राहिलं की आपल्याला पण वाटतं की यार म्हणजे कुठेतरी प्रॉफिट आहे याच्यामध्ये. आणि जर तुम्ही आता समजा एक पाच पाटी घेतल्या आणि एक बोकड घेतला तर तुम्हाला ते दीड वर्ष जाणार आहे ते चलन चालू होण्यासाठी. त्याच्यामुळं आपली मानसिकता बदलते की यार ह्याच्यामध्ये म्हणजे प्रॉफिट नाहीये किंवा खूप वेळ जातो, तर असा विषय राहतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.